नमस्कार, मंजूस रेसिपी मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 250 ग्रॅम काजूपासून छान अशी काजू कतली बनवणार आहेत. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम जे काय खराब काजू असेल ते बाजूला काढून सर्व चांगल्या काजूचे तुकडे तयार करून त्याची पिठी तयार करून घेऊया. आता आपण सर्व काजूची पिठी तयार करून घेतलेली आहे. ती पूर्ण पिठी तयार करून त्यामध्ये आपण अर्धा कप मिल्क पावडर टाकणार आहे. ते मिल्क पावडर छानपणे काजूमध्ये मिक्स करून छान तयार करून घेऊ. आता आपण एका कढाईमध्ये 1 कप साखर व अर्धा कप पाणी घेणार आहेत. त्याची छान अशी काजू कतलीला एक तारी चासणी तयार करून घेऊया. काजू कतलीला छान अशी एक तारी चासणी आली पाहिजे, त्यावेळेलाच ते एकदम परफेक्ट काजू कतली तयार होती. अतिशय सोप्या व कमी वेळेत बनणारी काजू कतली आहे. आता आपण काजू कतलीची परफेक्ट चासणी बघण्यासाठी दोन ट्रिक यूज करणार आहेत. एक प्लेटमध्ये पाणी घेऊन किंवा एक तारी हातामध्ये असं चेक करून दोन पद्धतीने आपण चासणी बघू शकतो. हे बघा, मी माझ्या दोन्ही बोटाच्या साहाय्याने एक तारी चासणी चेक करत आहे, तरी अजून आपला एक तार तुटत आहे. नॉर्मली 1-2 मिनटं अजून आपण चासणी होऊन देऊया. ते बघा, ह्या प्लेटमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. ही चासणी तळाला या पद्धतीने ज्या वेळेला बसेल त्यावेळेला एकदम परफेक्ट अशी आपली चासणी तयार झालेली राहील. नाहीतर मी दोन बोटाच्या साहाय्याने तुम्हाला एक तारी चासणी ती पण दाखवेल, ती पण तुम्ही त्या पद्धतीने बी करू शकता. हे बघा, आपली एकदम परफेक्ट अशी चासणी तयार झालेली आहे. बघू शकता मी किती हळूवार तुम्हाला चासणी दाखवत आहे. एक तारी एकदम छान चासणी तयार झालेली आहे. आता आपण आपली चासणी पूर्णपणे तयार झाली आहे. आता आपण त्यामध्ये काजू व मिल्क पावडरचे जे आपण पीठ तयार केलेले आहे ते मिक्स करून छान घेऊया.
आपल्या काजूचे बॅटर छानपणे तयार झालेले आहेत. त्यामध्ये सॉफ्टपणा येण्यासाठी आपण 2 चमचे तूप टाकणार आहेत. आपली मऊ तोंडात टाकताच विरघळणारी काजू कतली तयार होत आहे. आता ती आपण कढईमध्ये पसरून थंड करण्यासाठी ठेवूया. एक प्लॅस्टिक पेपर घेऊन त्यामध्ये आपण काजू कतलीचे पूर्ण बॅटर काढून घेऊ.
काढून घेऊ.
बघा आपलं किती छान पद्धतीने बॅटर तयार झालेलं आहे. बघू शकता किती सुंदर तयार झाले. आता आपण हे बॅटर आपल्या आवडीनुसार काजू कतली लाटून घेणार आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड बारीक तुम्हाला ज्या पद्धतीने आवडते त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. मी माझ्या पद्धतीने केलेली आहे. छान अशी आपली काजू कतली तयार झाले आले आहे. बघू शकतात. आता मी त्याच्यावरती सिल्वर वर्क लावते. सिल्वर वर्क हा आवडीनुसार तुम्ही लावू शकता, नाही लावला तरीही चालेल. छान दिसण्यासाठी शक्यतो सिल्वर वर्क लावतात. आता आपण काजू कतली कट करून घ्या. काजू कतली ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. मी माझ्या आवडीने कट करत आहे. मऊ छान अशी आपली काजू कतली झालेली आहे. कटिंग करायच्या वेळेस लगेच तुमच्या लक्षात येईल. छान अशी आपली काजू कतलीला आकार देऊन मी घेतलेला आहे. काजू कतली खूप कमी वेळेत व खूप छान पद्धतीने बनते. बघू शकता किती छान सॉफ्ट आपली काजू कतली तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नवीन रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशी मऊ छान काजू कतली नक्की करून बघा. Thank you.